अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. सर्वांना मी सुद्धा तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन माहितीला सुरुवात करते. आशा करते सर्व मस्त असाल आणि सेवेमध्ये रममाण असाल. तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू दे ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आजची माहिती ही अतिशय सुंदर आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. मध्येच व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला आजची माहिती कशाबाबत आहे, कोणत्या विषयी संदर्भात आहे हे तुम्हाला नक्की कळेल. लॉ ऑफ अट्रॅक्शन आपल्याला सर्वांना ठाऊक आहे, परंतु लॉ ऑफ अट्रॅक्शन आपल्याला उपाय हा कशा प्रकारे करायचा असतो हे अगदी सर्वांनाच ठाऊक नसते. या ठिकाणी आज एक खूप छान असा उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा ही अगदी मनापासून मी विनंती करते. त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित समजेल की हा उपाय नेमका आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, नवीनच तुम्ही प्रथम आपला हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याबरोबरच सोबत बेल आयकॉन देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे पर्यंत
पोहोचतील. तर आता आपण उपाय जाणून घेऊया.
हा व्हिडिओ तुम्ही 21 जूनच्या अगोदर बघत आहात किंवा 21 जूनच्या दिवशी बघत आहात तर तुम्ही खूप लकी आहात, खूप नशीबवान आहात. तुम्ही हा व्हिडिओ 21 जूनला जर पाहिला तर तुम्ही खूप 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 भाग्यशाली आहात. तुमची अशक्य कोटीची जी काही इच्छा असेल ती ह्या उपायाने नक्की पूर्ण होणार आहे. आज तुमच्याबरोबर एक एंजल नंबर मी शेअर करणार आहे. अगदी अशक्य कोटीची तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण करण्याचे सामर्थ्य ह्या एंजल नंबरमध्ये आहे. म्हणून अगदी सुंदर आणि सोपा असा हा एंजल नंबर याचा उपाय आपल्याला करायचा आहे. मी तुम्हाला जो एंजल नंबर सांगणार आहे हा उपाय तुम्ही जर केला तर तुम्ही तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होणारच आहे. त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ 21 जूनच्या अगोदर जर पाहण्यास आलेला असेल किंवा 21 जूनला तुम्ही पाहणार असाल, बघितला असाल तर तुम्ही नक्कीच खूप भाग्यवान आहात, कारण हा व्हिडिओ अगदी तुम्हाला तुमच्यापर्यंत युनिव्हर्सनेच पाठवलेला आहे. आपण कष्ट करतोय, परिश्रम करतोय, कष्टाला परिश्रमाला कोणताही ऑप्शन नाही आहे, परंतु कष्टाला नशिबाची साथ मिळावी आणि नशिबाची साथ मिळाल्यामुळे आपले कष्ट पूर्ण 100% म्हणजे त्याच्यामध्ये यश मिळते, आपल्याला 100% आपल्याला सक्सेस मिळते. आपली पूर्ण 100% आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी, आपल्याला नशिबाची साथ मिळण्यासाठी दैवीय शक्ती म्हणजेच स्वामी शक्ती, आध्यात्मिक सेवा, स्वामी सेवा हे सर्व आपल्याला करावेच लागते, कारण ह्याच्याशिवाय दुसरे कोणताही पर्याय आपल्याकडे राहत नाही. आपण सर्वांचा जन्म देखील दैवीय शक्तीनेच होतो आणि मृत्यू देखील दैवी शक्तीनेच होतो. त्याच्यामुळे आपण आपल्या कुळदेवांची, कुळदेवीची सेवा करणे, त्याचबरोबर आपले गुरु, आपले माऊली श्री स्वामी समर्थ महाराज यांची सेवा करणे अत्यंत गरजेचे आहे. पण तुम्ही अगोदर या सेवेबरोबरच आपण हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा 21 तारखेला उपाय केला तर तुमची जी काही अशक्य कोटीची इच्छा आहे ती अगदी 100% तर नव्हे, अगदी 1001% ती पूर्ण होणारच. अगदी तुम्हा सर्वांसोबत मी देखील हा उपाय 21 जूनला करणार आहे, कारण असा हा योग 21 जूनच्या दिवशी जुळून आलेला आहे आणि असे योग हे पुन्हा पुन्हा जुळून येत नाहीत. अगदी दुर्मिळातील दुर्मिळ असा हा योग आहे असे ह्या ठिकाणी म्हटले तरी देखील चालेल. त्यामुळे आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये हा उपाय 21 जूनलाच करायचा आहे. आता तुम्हाला मी निकोला टेस्लाचा जो पोर्टल नंबर सांगितलेला आहे त्या पोर्टलचा एंजल नंबर आहे तो सांगणार आहे. तर नंबर आहे हा 369. एंजल नंबर आहे 369. हा त्या पोर्टलचा एंजल नंबर आहे. आता हा उपाय आपल्याला 21 जूनच्या दिवशी का करायचा आहे असा प्रश्न सर्वांच्याच मनामध्ये आलेला असेल. तर 3, 6 आणि 9 हा त्यांनी 21 जूनच्या संदर्भातच का बनवलेला आहे किंवा आपल्याला हा उपाय 21 जूनलाच का करायचा आहे हे मी तुम्हाला अगदी व्यवस्थित समजावून सांगते. प्लीज व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका आणि व्यवस्थित ऐका. आणि हा उपाय 21 जूनला सर्वांनी करा, अगदी ही कळकळीची विनंती आहे. 21 जून 2025 म्हणजे 21 हा नंबर ह्याचा म्हणजे बघा 21 या आकड्याचा बेरीज आपण जेव्हा करायला जातो, जेव्हा त्याचा प्लस आपण करतो तेव्हा 2 आणि 1 म्हणजे 2 + 1 असं म्हटलं तर 3 नंबर येतो. म्हणजे 2 अधिक 1 हे बरोबर होऊन 3 होतात. आणि पोर्टलचा पहिला नंबर आहे 3 आणि पोर्टलचा दुसरा नंबर आहे 6. 21 जून, आता जून हा महिना 6वा महिना असतो म्हणून पोर्टलचा नंबर दुसरा आहे 6. आता पोर्टलचा तिसरा नंबर आहे 9. तर 2025 हे वर्ष आहे. 2025 या नंबरची पूर्ण टोटल आपण जेव्हा करतो, बेरीज करतो, त्याची टोटल येते 9. 2 0 2 5 या नंबरची बेरीज होते 9 आणि पोर्टलमधला तिसरा एंजल नंबर आकडा आहे हा 9. म्हणजे 3 6 9 हे 21 जूनच्या दिवसाशी संबंधित आहे. त्यामुळे आपल्याला सर्वांना 21 जूनच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. आता हा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत 21 जूनच्या नंतर आला तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता, परंतु आपण हा उपाय जर 21 जूनला केला तर 1001% आपली पूर्ण इच्छा जी काही आहे ती पूर्ण नक्की होणार. आणि तुम्ही 21 जूनच्या नंतर देखील हा उपाय करू शकता आणि तेव्हा उपाय केला तर थोडासा तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला वेळ लागेल.
परंतु हा उपाय इतका प्रभावी आहे की ह्याने तुमची अशक्य कोटीची इच्छा ही नक्की पूर्ण होणार आहे. आता हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे तर 21 जूनच्या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठायचे आहे. छान आंघोळ वगैरे करून घ्यायची आहे. आंघोळ झाल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला सूर्यदेवांना जलअर्घ्य द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण छान स्वच्छ धुतलेले कपडे वगैरे घालूनच आपण सूर्यदेवाला जल अर्घ्य द्यायचे आहे. त्याच्यानंतर घरामध्ये यायचे आहे आणि आपल्याला एक वही आणि पेन घेऊन आपल्याला आपल्या घरामध्ये म्हणजे बाहेर गॅलरी असेल तर गॅलरीमध्ये बसायचे आहे किंवा मग तुमच्याकडे गॅलरी नसेल तर तुम्ही अगदी गार्डनमध्ये किंवा पार्कमध्ये आकाशाखाली आपल्याला बसायचे आहे. आपल्याला हा उपाय करण्यासाठी आपल्या घरामध्ये देवघरासमोर बसायचे नाही आहे. हा कोणताही दैवी उपाय नाही आहे, म्हणून आपल्याला हा उपाय युनिव्हर्सने दिलेला आहे आणि युनिव्हर्सशी थेट संबंध आल्यामुळे आपल्याला युनिव्हर्सच्या खाली म्हणजे ब्रह्मांड आकाशाच्या खाली बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता ह्या ठिकाणी तुमच्या मनात येईल आकाशाच्या खाली आपलं घर देखील आहे, परंतु आपल्याला आपल्या डोळ्याने आपला आकाश जे काही आहे ते पूर्णपणे बघता येईल अशा प्रकारे आपल्याला बसायचे आहे. आणि हे शक्य कधी होईल जेव्हा आपण गॅलरीमध्ये किंवा मग एखाद्या पार्कमध्ये गार्डनमध्ये बसू. मस्त निळासर आकाशाखाली आपल्याला बसायचे आहे. छान मांडी घालून आपण बसायचे आहे आणि आपण आपल्या जवळ वही आणि पेन हे जवळच ठेवायचे आहे. मांडी घालून बसल्यानंतर हात जोडायचे आहे, आकाशाकडे पाहायचे आहे आणि 3 वेळा आपल्याला धन्यवाद म्हणायचा आहे युनिव्हर्सला. म्हणजे धन्यवाद युनिव्हर्स, धन्यवाद युनिव्हर्स किंवा तुम्ही thank you universe असं देखील म्हणायचं आहे. 3 वेळा आपल्याला हे म्हणायचं आहे. धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड, धन्यवाद ब्रह्मांड असे म्हणायचे आहे. कारण आपल्याला जे काही आपली इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. जे काही आपल्याला आपल्याला ह्या उपायाने देणारे आहे ते हे युनिव्हर्स आहे, हे ब्रह्मांड आपल्याला देणार आहे. म्हणून सर्वात प्रथम या ब्रह्मांडाला, या युनिव्हर्सला आपल्याला thank you म्हणायचे आहे. आपल्याला युनिव्हर्सचे आपल्याला आभार मानायचे आहेत. 3 वेळा आपण ब्रह्मांडाला धन्यवाद, thank you म्हणायचे आहे. त्याच्यानंतर आपण वही आणि पेन जे घेतलेले आहे ते आपण आपल्या मांडीवर घ्यायचे आहे. आपण या ठिकाणी निळ्या रंगाचेच पेन घ्यायचे आहे, काळ्या रंगाचं पेन आपण वापरायचं नाही. आपण वहीमध्ये 3 वेळा आपल्याला आपली इच्छा आहे ती लिहायची आहे. आता इच्छा आपल्याला कशा प्रकारे लिहायची आहे ते मी तुम्हाला सांगते. आपल्याला 3 वेळा आपली जी काही इच्छा आहे ते निळ्या रंगाच्या पेनाने वहीवरती लिहायचे आहे. आता इच्छा काय करायची, कशी लिहायची आहे तर बघा, समजा मी तुम्हाला ह्या ठिकाणी एक उदाहरण देते. माझी इच्छा आहे की मला लवकरात लवकर एक नवी कोरी कार घ्यायची आहे. तर मी ह्या ठिकाणी कशी लिहिणार इच्छा, तर मी वहीवरती सर्वात प्रथम 3 वेळा धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद लिहिणार आहे आणि त्याच्यानंतर माझी कार घेण्याचे स्वप्न पूर्ण झालेले आहे आणि मी अगदी नवीन कोरी कार घेतलेली आहे असं आपल्याला लिहायचं आहे पहिल्या ओळीत. दुसऱ्या ओळीमध्ये परत तेच रिपीट करायचं आहे, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
माझी नवी कोरी इच्छा आहे कार घेण्याची आणि मी नवीन कोरी कार घेतलेली आहे, असं आपल्याला दुसऱ्या ओळीत लिहायचं आहे. आणि सेम आपल्याला तिसऱ्या ओळीत देखील हेच रिपीट करायचं आहे. म्हणजे आपली इच्छा आहे ती झालेली आहे अशा प्रकारे आपल्याला लिहायचं आहे. आता तुमची एखादी नोकरी मिळवण्यासाठी इच्छा असेल तर तुम्ही धन्यवाद, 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 मी खूप खुश आहे, मला माझ्या मनासारखी नोकरी मिळालेली आहे, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद अशा प्रकारे आपल्याला 3 वेळा आपली ही इच्छा लिहायची आहे. पॉझिटिव्ह मध्ये लिहायची आहे, म्हणजे आपली इच्छा पूर्ण झालेली आहे अशा प्रकारे लिहायची आहे. मग एखाद्यांना जर संतती प्राप्त करण्यासाठी इच्छा असेल तर धन्यवाद, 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 मी खूप खुश आहे, मला संतती प्राप्त झालेली आहे, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद अशी इच्छा आपल्याला लिहायची आहे. म्हणजे काय, तर आपल्याला आपली इच्छा प्रेझेंट टेन्समध्ये आपल्याला लिहायची आहे, म्हणजे आपली इच्छा पूर्ण झालेली आहे अशी आपल्याला ह्या ठिकाणी लिहायचं आहे. तुमची इच्छा असेल तुम्हाला सरकारी नोकरी मिळावी तर तुम्ही या ठिकाणी लिहायचे आहे धन्यवाद, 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 मी खूप खुश आहे, मला सरकारी नोकरी मिळाली आहे. त्याचबरोबर दुसरी अजून कोणाला कोणती इच्छा असेल तर त्यांनी देखील असंच लिहायचं आहे, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तुमची इच्छा प्रेझेंट टेन्समध्ये लिहा, त्याच्या खाली परत 3 वेळा धन्यवाद, धन्यवाद लिहा. असे करून आपल्याला 3 वेळा आपल्याला आपली इच्छा विश त्या वहीवरती लिहायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला 21 जूनला हा उपाय करायचा आहे. आपल्याला सकाळी एकदा हा उपाय केलेला आहे, दुसऱ्यांदा परत आपल्याला हा उपाय करायचा आहे दुपारच्या वेळेस. दुपारी आपण 6 वेळेस म्हणजे सकाळी आपण 3 वेळेला आपण हा उपाय लिहिलेला आहे, इच्छा आपली लिहिलेली आहे. तशीच अगदी आपल्याला दुपारी 6 वेळा तीच इच्छा जसं 3 वेळा लिहिलेलं आहे ते आपल्याला 6 वेळा लिहायचे आहे. त्याचबरोबर संध्याकाळी म्हणजे जेव्हा आपण झोपणार असो, झोपायच्या अगोदर मग 9 वाजता असेल किंवा 10 वाजता असेल तर आपण जी इच्छा 6 वेळा लिहिलेली आहे ती आपल्याला 9 वेळा लिहायची आहे. म्हणजे ज्या प्रकारे सकाळी 3 वेळा लिहिलेली आहे तशी सेम आपल्याला कॉपी करायचं आहे दुपारी 6 वेळा आणि नंतर संध्याकाळी किंवा रात्री आपल्याला ते कॉपी करायचं आहे, 9 वेळा आपल्याला ते लिहायचे आहे. ह्या ठिकाणी आपल्याला आपली इच्छा लिहायची आहे तर ती इच्छा आपण एकच इच्छा लिहायची आहे. अगदी आपण 2-3 इच्छा एकाच ह्याच्यामध्ये लिहायच्या नाही. म्हणजे माझं घर होऊ दे, सरकारी नोकरी मिळू दे, चांगली संतती प्राप्त होऊ दे, असं तिन्ही आपण इच्छा एकत्र लिहायच्या नाही. कुठली तरी एकच इच्छा आपण ह्या ठिकाणी लिहायची आहे. सकाळी 3 वेळा, दुपारी 6 वेळा आणि संध्याकाळी म्हणजे रात्री 9 वेळा आपल्याला ही इच्छा लिहायची आहे. आणि तिन्ही वेळेला आपल्याला शुभ्र आकाशाच्या खाली बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर हा उपाय आपल्याला अगदी सलग 3 दिवस करायचा आहे. म्हणजे 21 जून, 22 जून आणि 23 जून ह्या 3 दिवसाला आपल्याला सेम 3 वेळा हा उपाय करायचा आहे. हा उपाय करताना आपण एकदम पॉझिटिव्ह राहायचे आहे. म्हणजे अशी इच्छा ठेवायची आहे की माझं हे इच्छा पूर्ण झालेलीच आहे आणि हे पूर्ण आपण म्हणजे प्रेझेंट टेन्स मध्येच आपण आहोत, आपली इच्छा सर्व काही झालेली आहे, मी खूप खुश आहे असं म्हणूनच, असं आपण मनामध्ये ठरवूनच आपण हा उपाय करायचा आहे. हा उपाय करताना कोणतीही शंका मनात आणायची नाही की इच्छा पूर्ण होईल का, कशी होईल, काहीही आणायचे नाही. फक्त माझी इच्छा पूर्ण झालेली आहे, ब्रह्मांडाने माझं ऐकलेलं आहे, ब्रह्मांडाने माझी इच्छा पूर्ण करून दिलेली आहे असंच आपल्याला ह्या ठिकाणी मनामध्ये ठेवायचं आहे आणि हा उपाय करायचा आहे. बघा, आपण ज्या वेळेस आपल्या तोंडातून जे काही निघतं, ज्या वेळेस आपण जे बोलतो ते 40 दिवसांनी रिटर्न आपल्याकडे येत असतं. म्हणजे ब्रह्मांड आपल्याकडून जे काही म्हणजे जातं ब्रह्मांडाकडे ते परत आपल्यालाच येतं. म्हणून आपण जेव्हा कधीही निगेटिव्ह बोलतो तर नक्कीच ब्रह्मांड आपल्याला ते निगेटिव्हिटीच परत पाठवते. आपण सकारात्मक बोलतो तर नक्कीच ब्रह्मांड युनिव्हर्स आपल्याला सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक पॉझिटिव्हिटीच आपल्याकडे ते परत पाठवत असते. म्हणून आपण जे काही बोलणार ते अगदी सकारात्मक पॉझिटिव्ह मध्येच बोलायचं आहे आणि सर्व काही छानच आहे असंच आपल्याला नेहमी आपल्या तोंडातून बोलायचे असते. ज्या ठिकाणी हे सर्व म्हणजे ज्या व्यक्तीच्या तोंडातून सर्व छानच आहे आणि मी खूप खुश आहे असे म्हटले गेलेले असते, त्या ठिकाणी ब्रह्मांड देखील त्या व्यक्तीवरती प्रसन्न असतं आणि ब्रह्मांड स्वतःहून त्याला ते सकारात्मक वाईब, सकारात्मक पॉझिटिव्हिटीज त्याला ती देत असते. त्यामुळे कोणताही निगेटिव्ह विचार करायचा नाही, पूर्ण पॉझिटिव्ह विचाराने हा उपाय करायचा आहे. अगदी 3 दिवस सलग कंटिन्यू 21 जून, 22 जून, 23 जून ह्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. नक्कीच 21 जून पासून 3 दिवस तुम्ही हा उपाय करा. पॉझिटिव्ह राहून तुम्ही हा उपाय करा आणि त्याच्यामध्ये जी इच्छा आहे ती पूर्ण होणारच आहे असं मनात ठेवूनच उपाय करा. 3 दिवसामध्ये तुम्हाला काहीतरी अनुभव नक्कीच येईल. त्याचबरोबर तुमचं कोणतं ती इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी कुठून तरी मार्ग आलेला आहे, कुठून तरी मार्ग येणार आहे हे देखील आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी कळून येणार आहे. ह्या ठिकाणी तुमचं घराचं स्वप्न असेल तर ते देखील तुमचे घराची कुठे ना कुठेतरी घराचं बांधकाम होईल, म्हणजे कुठून ना कुठून तरी तुम्हाला घराची न्यूज नक्कीच येईल. त्याचबरोबर तुम्हाला म्हणजे बाळ कन्सीव्ह होत नाही आहे, प्रेग्नेन्सी राहत नाही आहे तरी देखील तर तुम्हाला ह्या उपायाच्या अनुभवाने नक्कीच बाळ तुम्हाला कन्सीव्ह होईल, प्रेग्नेन्सी तुम्हाला कन्सीव्ह होईल. कुठेतरी पैसा अडकलेला आहे, आर्थिक लाभ नाही होत आहे, तर कुठून ना कुठून तरी मार्ग होतील. पैशाचे आवक आपल्या घरामध्ये येण्यासाठी जे काही ब्लॉकेजेस असतील ते ब्लॉकेजेस निघून जातील. कुठे तुमचा इंटरव्ह्यू असेल तर इंटरव्ह्यूमध्ये देखील तुम्ही क्रॅक व्हाल. तर नक्कीच फक्त पॉझिटिव्ह राहून हा उपाय करा आणि तुमची जी काही इच्छा आहे ते नक्कीच पूर्ण होणार. ब्रह्मांड तुम्हाला तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करून देणार आहे. जे काही सकारात्मक आहे, पॉझिटिव्ह आहे तेच ठेवून, तीच इच्छा ठेवून बाळगा आणि तीच इच्छा ब्रह्मांडाला सांगा. नक्की ब्रह्मांड आपलं ऐकेल आणि आपल्याला ते नक्कीच मिळणार आहे. तर हा उपाय केल्यानंतर तुम्हाला किती अनुभव आलेला आहे, कोणता अनुभव आलेला आहे हे नक्कीच मला कमेंटद्वारे ह्याच व्हिडिओच्या कमेंटला नक्कीच सांगा. आणि हा व्हिडिओ अगदी जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. माहिती जर आवडली असेल तर लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीच्या व्हिडिओसोबत.
तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.